खाजगी विना अनुदानित व अंशतः अनुदानित शाळा व तुकड्या व त्यावरील कार्यरत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना टप्पा मंजूर करण्याच्या अनुषंगाने आज आपण शिक्षण संचालनालयाचं एक अत्यंत महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाचं 9 सप्टेंबर 2025चं एक पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाचं हे पत्र विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी माध्यमिक आणि शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई यांना पाठविण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे राज्यातील खाजगी विना अनुदानित व अंशतः अनुदानित शाळा व तुकड्या व त्यावरील कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना टप्पा मंजूर करण्याबाबत. आणि दोन महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पहिला संदर्भाचा दिनांक आहे 25/8/2025 आणि दुसरा संदर्भांकित दिनांक आहे 29/8/2025. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. राज्यातील खाजगी विना अनुदानित व अंशतः अनुदानित शाळा व तुकड्या व त्यावरील कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना टप्पा मंजूर करण्याबाबत संदर्भाधीन शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 2 मधील अ, ब, क व ड मध्ये नमूद प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, वर्ग, तुकडी, अतिरिक्त शाखा व त्यावरील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना टप्पा मंजूर करण्याबाबत मान्यता देण्यात आलेली आहे. शासन निर्णयात नमूद अटी व शर्तीनुसार कार्यवाही करण्याबाबत आपणास या कार्यालयाच्या वरील संदर्भ क्रमांक 2 चे पत्रान्वये यापूर्वीच निर्देश देण्यात आलेले आहेत. तथापि सदर पत्रासोबत पाठविण्यात आलेल्या उच्च माध्यमिक मूल्यांकन संदर्भातील 69 कनिष्ठ महाविद्यालय व 75 तुकड्यांच्या यादीमध्ये अनावधानाने अर्धवेळ रकान्यामध्ये पूर्णवेळ पदे दर्शविण्यात आलेली असून पूर्णवेळ रकान्यामध्ये अर्धवेळ पदे दर्शविण्यात आलेली होती. सबब सदर बदल करून सुधारित यादी व पत्रासोबत पाठविण्यात येत आहे. सुधारित यादीमध्ये नमूद केल्यानुसार आपल्या स्तरावरून पुढील कार्यवाही करण्यात यावी असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे.
सदर प्रत माहितीस्तव सविनय सादर करण्यात आलेली आहे. माननीय प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई 32 आणि माननीय आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे. या पत्रासोबत सुधारित उच्च माध्यमिक विद्यालयाची यादीसुद्धा आपल्याला दिसेल. अशा प्रकारचं टप्पा मंजूर करण्याच्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.